नमस्कार, हा जो रस्ता दिसत आहे हा समृद्धी महामार्ग आणि हा जो समृद्धी महामार्ग आहे हा जो आत्ता नवीन चालवला आणि आज माझा अंदाजे आजची तारीख आहे तीन आणि त्या दोन दिवसात काही याला महिना होईल. हा जो रस्ता आहे समोरून नागपूर मार्गे येणारा रस्ता आहे जो आपल्याला मुंबईला घेऊन जातो या बाजूला. आणि या अगोदर मी अनेक व्हिडिओ बनवलेले आहे ज्यावेळेस सांगितलं होतं की इकडं saidhara आहे आणि या ठिकाणी हा जो गोडाऊन पट्टा आहे, गोडाऊन झोन आहे, या ठिकाणी गाड्या येण्या जाण्यासाठी कुठलाही पर्याय नाही आहे. आणि त्याच्यासाठी इथनं एक पहिले युटर्न होता जो बंद करण्यात आला समृद्धी महामार्ग सुरू झाला त्यामुळे. आणि बहुतांश वेळेस मी आता काल का परवा एक व्हिडिओ बनवला होता, त्यात दाखवला होता की amane interchange जे इथून इथून पुढे amane interchange आहे बरंच पुढे, त्या ठिकाणी एक ट्रक आला होता, तो ट्रक वळण घेत होता. त्याला कारण असे की आणि त्याला कारण असे की या वेअरहाऊसला जाण्यासाठी इथून कुठल्याही प्रकारची एंट्री नाही. जेव्हा आपण vadpe इथून येतो, vadpeच्या इथनं जेव्हा आपण समृद्धी महामार्ग येतो मागच्या बाजून vadpeच्या टेकडीच्या इथून, त्यावेळेस आपल्याला तिथनं येऊन या ठिकाणी या वेअरहाऊसला जाण्यासाठी इथून पार पुढे आमने इंटरचेंजपर्यंत जावं लागतो. आमने इंटरचेंजला जाऊन तिथनं खालती वळण घेऊन जो नागपूरसाठी रस्ता जातो तो सोडून त्याच्या बाजूचा जो रस्ता आहे तिथनं खालती जाऊन यू टर्न घेऊन परत इथे यावं लागतं आणि मग इथून असा वरती जावं लागतो. इतका मोठा फेरा घ्यावा लागतो या समृद्धी महामार्गावर. ॲक्च्युली हा समृद्धी महामार्ग नाहीच आहे, हा आहे तो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आहे ज्याचा आपल्याला सध्या वापर म्हणून करता येतो दिल्ली समृद्धी महामार्गासाठी. आणि पाहू शकता गाड्या सुसाट येतात, या नागपूर मार्गे आलेल्या गाड्या आहेत. आणि हा जो ब्रिज बनत आहे हा kukse आमने गावांना जोडणारा ब्रिज आहे. जेव्हा समृद्धी महामार्ग पूर्णपणे सुरू होईल तेव्हा हा जो रस्ता आहे या ठिकाणून एक्सेस दिला जाईल. हा जो बाजूचा रस्ता आहे तिथे कामे सुरू, खडी वगैरे टाकले, तिथनं एक्सेस दिला जाईल, तिथून गाड्या अशा वरती चढतील. आणि या जो ब्रिज बनतो या ब्रिजवरनं पुढे जाऊन जो saidhara interchange बनत आहे, saidhara interchange मी अगोदर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर पुन्हा करेल, त्या ठिकाणी उतरून मग मुंबईसाठी जाईल. हा मार्ग निश्चितपणे नंतर बंद राहील, कारण समृद्धी महामार्ग जो आमने इथनं सुरू होतो तो फक्त इथपर्यंतच वापरत येईल, कारण इथून पुन्हा आपल्याला मुंबईसाठी हा जो आमने kukse जो इथे kukse interchange ॲक्च्युली हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरचा इथनं प्रवास करावा लागणार आहे. आणि सध्याचा जो वापर आहे तुम्ही पाहू शकता, हा हा जो पट्टा आहे यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची एंट्री एक्झिट नाही, मी अगोदर देखील व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आणि इथे येण्यासाठी गाड्यांना पूर एक तर इथून रॉंग साईड यावं लागतो, vadpeची टेकडी आहे तिथनं भुयार मार्ग आहे तिथनं येऊन रॉंग साईड यावं लागतं. एकतर इथून मोठ्या ज्या गाड्या आहेत त्या पार amane interchange इथून साधारणतः दोन अडीच किलोमीटर दूरवर आहे, तिथून यू टर्न घेऊन यावं लागतो, इतका मोठा फेरा घ्यावा लागतो स्पेशली फक्त या झोनसाठी. म्हणजे जसे मी अगोदर बोललो की या बांधकामाला खूप घाई करण्यात आली आहे आणि समोरचा जो पट्टा वेअरहाऊस वगैरे ते तोडत घेतलेले आहेत, कारण इथनं जो रस्ता राहील तो पार saidhara जो इंटरचेंज बनत आहे तिथपर्यंत राहणार आहे. आणि जसे की इथे कामगार लोक येतात त्यांच्यासाठी हा जो पट्टा आहे त्यांच्यासाठी बनवलेला रस्ता, त्यामुळे इथनं रॉंग साईड गाड्या येतात आणि जे ट्रान्सपोर्टचे आहेत ते पूर्ण मागून येतात. अशा प्रकारे एक छोटासा व्हिडिओ खास आपल्यासाठी आपली मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्ही पाहू शकता की ते रॉंग रॉंग साईडने गाड्या येतात. त्याला कारण असंच की या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा वापर जो समृद्धी महामार्ग करण्यात आला आहे तो घाईघाईत करण्यात आला आहे आणि जो इथला जो वेअरहाऊसचा पट्टा आहे त्याचे कुठल्याही प्रकारच्या गाड्या दिलेल्या नाहीत. हा समोरून आलेला रस्ता पाहू शकता. खास आपली मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे आणि हा kukse interchange जो बनत आहे. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी योगेश आंबावले, आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत. मी आतापर्यंत अनेकदा तुम्हाला समृद्धी महामार्गाचे अनेक व्हिडिओ दाखवलेले आहेत आणि आत्ताच्या घडीला सुद्धा मी समृद्धी महामार्ग नाही बोलू शकत, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर उभा आहे आणि या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा वापर समृद्धी महामार्गाचा जो जिथे संपतो आमने इंटरचेंजच्या इथनं तिथनं या वापर मुंबईला जाण्याकरता या रस्त्याचा वापर केला जात आहे, जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. आणि इथे बाजूला जे हब आहेत यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची एंट्री एक्झिट नाही, तो खूप मोठा पट्टा आहे, त्यासाठी हा स्पेशली व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी.